कोपरगावात पुन्हा एकदा महिलेचा घेतला बिबट्याने बळी. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरानजीक असलेल्या येसगाव परिसरामध्ये भास्कर वस्तीवर एका महिलेचा नरभक्षक बिबट्याने बळी घेतला आहे. शांताबाई निकोले असं या महिलेचं नाव आहे. ही महिला आपल्या शेतामध्ये घास कापीत असताना साडेदहा वाजताच्या सुमारास या नरभक्षक बिबट्याने या महिलेवर हल्ला चढवून या महिलेचा बळी घेतला आहे. यापूर्वी देखील चार वर्षीय बालिकेचा याच परिसरामध्ये या नरभक्षक बिबट्याने बळी घेतला आहे. यामुळे नागरिक संतप्त झाले असून नगर मनमाड रोडवर रास्ता रोको आंदोलन केलं आहे. या रास्ता रोको आंदोलनादरम्यान नागरिकांनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की या वन विभागाने तत्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा, या बिबट्याला गोळ्या घालाव्या, नाहीतर आम्हाला तरी गोळ्या घाला. आम्ही कामं कसे करायची, शेतातले कामं कसे करायची, कामे नाही केले तर आम्ही उपाशी राहू, अशा एक ना एक अनेक प्रतिक्रिया नागरिक महिला देत होत्या. या प्रसंगी या ठिकाणी आमदार आशुतोष दादा काळे, युवा नेते विवेक भैया कोल्हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी ही घटना अत्यंत हृदयद्रावक घटना घडली असून नागरिकांनी शोक व्यक्त केला आहे. या बिबट्याचा तत्काळ बंदोबस्त करा. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना नागरिकांनी एकदम धारेवर धरले आहे. वन विभागाने या बिबट्याला गोळ्या घालाव्या, या बिबट्याचा बंदोबस्त करा, यासाठी नागरिकांनी या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेतले होते. नागरिक या ठिकाणी आक्रमक झाले असून या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. या घटनेनंतर नागरिकांनी नगर मनमाड रोडवर रास्ता रोको आंदोलन केले आहे. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
अं, आमचे मित्र संतोष निकोले यांची आई सकाळी नऊ वाजता घास कापण्यासाठी घरापासून शेतात गेलेली होती.
घराजवळच.
तर तो बिबट्या आला, डायरेक्ट त्याच्यावर अटॅक केला आणि जागेवर बाई गेली. आणि दोन दिवसापूर्वी एक लहान पोर पोरगी मेली होती टाकळी फाट्यावर. त्यावेळेसच वन विभागाने सांगितलं होतं का आम्ही एक दिवसात त्याचा बंदोबस्त करू, तुम्ही आंदोलन वगैरे करू नका. त्यावेळेस आम्ही ऐकलं, पण आता दुसरा बळी गेलेला आहे. आता आम्हाला फक्त एकच मागणी आहे आमची का तो बिबट्या तुम्ही मारला पाहिजे आणि तो पूर्णपणे नरभक्षक झालेला आहे.
त्या आजींचं वय किती असेल?
वय साधारणपैकी पन्नास पंचावन्न वय आहे त्यांचं. आणि त्याचे वडील वारलेले, आई, मुलगा आणि त्यांची मंडळी, एवढंच कुटुंब राहतं. आज त्या मुलाला काय आधार राहिलेला आहे?
शिक्षण केलं.
तो मुलगा एका हाताने हँडिकॅप आहे पूर्ण. आई त्याला सगळं बघत होती. आता काय त्याला आधारच राहिलेला नाही ना.
आधार त्यांचा त्यांचा.
काय तुम्ही प्रशासन आई भरून देणार आहे त्याची? हीच जर कारवाई तुम्ही दोन दिवसापूर्वी केली असती तर आज ही घटना घडली नसती. अजून किती जीव घेणार आहे तुम्ही?
याला जबाबदार
आणि प्रशासनाला जर दखल घ्यायची नसेल तर उद्या सर्वसामान्य लोक कायदा हातात घेतील.
प्रशासन दखलच घेत नाही या गोष्टीची, दखलच घेत नाहीये. एक दिवस येतं प्रशासन फक्त गाड्या लावा, पिंजरा लावा त्या फक्त, नाही तर आम्हाला तरी गोळ्या घाला.
प्रशासनाला एक तर बिबट्याला गोळ्या घाला, नाही तर आम्हाला गोळ्या घाला. जर समोर आई मरतीये तर काय आम्ही काय म्हणजे जगून काय उपयोग आहे त्याचा?
तो पूर्ण नरभक्षक झालेला आहे, तो फक्त माणसांनाच धरितो, गाई
आज मित्राची आई कोण आणि आमची कोण एकच आहे त्या ठिकाणी.
प्रशासनाकडे कुठल्याही
आणि
वासराकडे पाहत सुद्धा नाही
प्रकारचं
कमीत कमी सहावी सातवी घटना.
तो.
दादांनो, का तुम्ही पिंजरे काही लावू नका. पिंजरे लावून तुम्ही इथून बिबटे पकडायचे, तिकडे जाऊन सोडायचे, ते बिबटे तिथे जाऊन तेच काम करू राहिले. आणि काय होऊ राहिलं, आज जर ही घटना दिवसा घडू राहिली, तुम्ही विचार करा. एक तर पावसामुळे आमच्या शेत्या वाहून गेल्या, इकडून तिकडून पाऊस उघडला, आम्ही कुठंतरी शेती करायला लागलो, तर त्यात जर नऊ वाजता बिबट्या हल्ला करीत असेल तर शेती कशी करायची, ते पण दिवसा.
दिवसात
अजून तर लय खेळ आहे, रात्रीची लाईट आहे, प्रशासनाला काही घेणं नाही, शेतकरी मरतो का जगतो काही घेणं नाहीये, फक्त त्यांना बिबटे जगवायचे एवढंच एक आंदोलन चालू आहे त्यांचं.
चार दिवसात दुसरा बळी, वसंत, चार दिवसात दुसरा बळी आहे.
तर आमच्या तालुक्यातली ही जवळजवळ म्हणजे आमच्या या येसगाव परिसरातली ही जवळजवळ सहावी घटना आहे, दोन तर मृत झाले आता समजा.
पहिल्यांदा आम्ही रस्ता रोको केला.
तर त्याच्यामुळं तुम्ही डायरेक्ट शूटर आणा आणि बिबट्या मारून आम्हाला दाखवा. आम्हाला कोणाला अडवायचा नाही, आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाही. आमचं आंदोलन आम्हाला शांततेत करायचंय, पण आमच्या मागणी एकच आहे, आम्हाला शे हा बिबट्या मारा, कारण आम्हाला शेती करायची आहे. आमच्या आम्ही जर शेती नाही केली तर आम्ही जगायचं कसं? त्याच्यामुळं आणि शाळेतले मुलं जाणार कसे शाळेत? आज आमच्या खिर्डीला एक बिबट्या दोन पिल्लं दिसले, पोरं आज शाळेत जायला तयार नाही. प्रत्येकाचे आई वडील काही घरी राहत नाही, कारण प्रत्येकाला नोकरी आहे, काम करून आणलं तरच त्या पोरांची फी भरणार आहे. मग हे जर बाप आहे घरी, पोर आहे घरी, तर होणार कसं हे? प्रशासनाने याच्यावर विचार केला पाहिजे. बिबट्या मारून आम्हाला दाखवा, आम्हाला कोणाला अडवायचा नाही, कोणालाही त्रास द्यायचा नाही. आंदोलन आपलं शांततेत आहे मित्रांनो, शांततेत ठेवा आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्या. बिबट्या आपल्याला मरेल दिसला, आपण आंदोलन मोडून घेऊ.